कवी देवानंद गोरडे यांच्या स्मृतिदिनी अमरावती येथे डॉक्टर रेखा आणि सुरेश आकोटकर यांच्या संहिता निवासस्थानच्या प्रांगणात कवी देवानंद गोरडे स्मृतिदिन अभिवादन सोहळा आणि काव्य पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला. कवी देवानंद गोरडे यांच्या प्रतिमेचे पूजन, अभिवादन आणि नुकतेच निधन झालेले साहित्यिक डॉक्टर किशोर सानप व मुकुंद पावडे यांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. डॉक्टर सुखदेव ढाणके यांनी अध्यक्षपद स्वीकारल्यानंतर पुरस्कार विजेते कवी अझीम नवाज राही यांचा स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ व रोख रक्कम देऊन रमेश मगरे आणि सुरेश आकोटकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. डॉक्टर स्मिता पाटील कार्यबाहुल्यामुळे हजर राहू न शकल्यामुळे त्यांचा पुरस्कार देवानंद कन्या श्रद्धा हिने स्वीकारला. त्यांना हा पुरस्कार सौ वृषाली मगरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. अमरावती येथील 81 वर्षीय ज्येष्ठ साहित्यिक श्रीराम देशमुख या वर्षींच्या जीवनगौरव पुरस्काराचे मानकरी ठरले. त्यांचा सपत्नीक सत्कार स्मृतिचिन्ह, शाल, साडीचोळी देऊन तेलुगू लेखिका सृजनादेवी आचार्य आणि डॉक्टर रेषा यांच्या हस्ते करण्यात आला. कवी बबन सराडकर यांच्या आवरसावर आणि कवी विष्णू सोळंके यांच्या अस्वस्थ कल्लोळ या नवनिर्मितीसाठी त्यांचा शाल, श्रीफळ देऊन राम देशमुख आणि डॉक्टर राज यावलीकर यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष कवी संपादक डॉक्टर सुखदेव ढाणके यांनी याप्रसंगी त्यांच्या सर्वधारा या त्रैमासिकाच्या विशेष अंकाचे विमोचन केले. या अंकामध्ये सुरेश आकोटकर यांनी कवी देवानंद गोरडे यांच्या आयुष्यावर आणि कवितांवर दीर्घ लेख लिहिलेला आहे. तसेच सध्या नेदरलँडमध्ये वास्तव्यात असलेल्या ललित लेखिका विनया मगरे सहस्त्रबुद्धे हिने डच चित्रकार वर्मीर यांच्या जीवनावर आणि चित्रांवर लिहिलेला लेख या अंकामध्ये समाविष्ट आहे. मुखपृष्ठावर सुद्धा वर्मीरचे चित्र वापरण्यात आलेले आहे. डॉक्टर सुखदेव ढाणके यांचा याप्रसंगी सपत्नीक सत्कार डॉक्टर रेषा आणि सौ वृषाली मगरे यांच्या हस्ते करण्यात आला. देवानंदची कायम सोबत केलेले श्री रवींद्र सोनटके यांनी कार्यक्रमाचे नेटके सूत्रसंचालन केले. श्री सुरेश आकोटकर यांनी प्रास्ताविकाद्वारे काव्य पुरस्कारामधील भूमिका विशद केली. देवानंद कन्या प्राची हिने साश्रू नयनांनी वडिलांच्या भावपूर्ण आठवणींना उजाळा दिला. सौ वृषाली मगरे यांच्या आभार प्रदर्शनाने कार्यक्रमाची सांगता झाली. नंतर उपस्थित कवीचे कवी संमेलन घेण्यात आले. डॉक्टर राज यावलीकर, बबन सराडकर, रमेश मगरे, सुरेश आकोटकर, डॉक्टर रेषा, राजेश महल्ले, प्राची काळे, मदन देशपांडे, राम देशमुख, अझीम नवाज राही हे कवी सहभागी झाले होते. अझीम नवाज राही यांचे मराठी, हिंदी, उर्दू भाषेवर प्रभुत्व तर आहेच, संस्कृत भाषेतही श्लोकसुद्धा त्यांना मुखोद्गत असल्याचे पाहून सर्व श्रोते अचंबित झाले. त्यांनी सादर केलेली दमदार कविता ऐकून अतिशय योग्य कवीला पुरस्कार मिळाल्याचे सर्व रसिकांनी मान्य केले. पुढील वर्षीच्या पुरस्कारासाठी इच्छुक कवींनी आपले कविता संग्रह 31 मार्च 2024 पर्यंत पाठवावेत असे आवाहन आयोजकांनी केलेले आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Daryapur.